शहापूर येथील व्यावसायिकाची हत्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या कुख्यात गुंडाने जामिनावर सुटताच दरोडे घालण्यास सुरुवात केली होती. या टोळीने अवघ्या 4 महिन्यात 5 घरफोड्या केल्या आहेत. गुन्हे शाखा 3च्या पथकाने या टोळीच्या म्होरक्यासह 6 जणांना अटक केली आहे. कारवाईच्या वेळी आरोपींनी केलेल्या हल्ल्यात 6 पोलीस जखमी झाले आहेत. जुलै 2019मध्ये दुबईस्थित हॉटेल व्यावसायिक सुरेश मुनाजे यांची शहापूर येथील बंगल्यात हत्या करण्यात आली होती. दरोडा टाकण्यासाठी आलेल्या टोळीने ही हत्या केली. या प्रकरणात म्होरक्या मनीष उर्फ राजू चव्हाण याला अटक केल्यानंतर तो तुरुंगात होता. सप्टेंबर महिन्यात तो जामिनावर सुटला होता. तेव्हापासून त्याने आपल्या टोळीची पुन्हा जुळवाजुळव करत दरोडे घालण्यास सुरुवात केली. सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीत या टोळीने एकूण 5 दरोडे घातले होते. त्यात विरारच्या आगाशी येथे 2 घरांवरती पडलेल्या दरोड्याचाही समावेश आहे. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे अविनाश अंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 3च्या पथकाने या टोळीला पकडण्यासाठी कंबर कसली होती. ही टोळी पुन्हा विरारजवळील शिरसाट फाटा येथे दरोडा टाकण्यासाठी आले असताना त्यातील 6 जणांना अटक करण्यात आली आहे. यावेळी आरोपींनी केलेल्या हल्ल्यात 6 पोलीस जखमी झालेत. या प्रकरणी पोलिसांनी मनीष उर्फ राजू मोहन चव्हाण याच्यासह 6 जणांना अटक केली आहे. त्यात एका महिलेचाही समावेश आहे. आरोपी मनीष उर्फ राजू चव्हाण हा मूळचा औरंगाबादचा आहे. विविध राज्यातील साथीदार जमवून तो दरोडे घालत होता. त्याच्या विरोधात हत्येचे 3 गुन्हे दाखल असून दरोड्याचे 5 गुन्हे दाखल आहेत. या टोळीच्या कार्यपद्धतीबद्दल माहिती देताना पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी सांगितले की आरोपी हे रात्रीच्या वेळी बंगल्यात दरोडे घालायचे. जर त्यावेळी घरातील सदस्य उठले तर त्यांची ते हत्या करीत होते. अटक केलेल्या आरोपींची नावे मनीष चव्हाण, भाऊसाहेब गवळी, रवींद्र सिंग सोलंकी, सुखचेन पवार, मॉन्टी चव्हाण व अश्विनी चव्हाण अशी आहेत. दरोडा घालण्यासाठी घेतलेली आलिशान गाडी 2 जानेवारी रोजी आरोपींनी स्कॉर्पिओ ही महागडी आलिशान गाडी घेतली होती. ही गाडीतून ते फिरून रेकी करायचे आणि दरोडे घालत होते. मात्र अवघ्या काही दिवसातच पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक अभिजित टेलर, उमेश भागवत आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
शिरसाट फाट्याच्या जवळ आमच्या युनिट 3चे PI Badakh, PSI Bhagwat, PSI Tailor आणि त्यांची संपूर्ण टीम यांना गोपनीय माहिती मिळाली की एक आंतरराज्य टोळी ही आपल्या इथल्या एका पेट्रोल पंपवरती दरोडे टाकण्याच्या तयारीत आहे अशी माहिती मिळाली. अशी माहिती मिळाल्यानंतर आमची टीम तात्काळ त्या माहितीवरून आपण त्याच दिवशी रात्री म्हणजे 5 तारखेचा आणि 6 तारखेचा जो पहाट आहे त्यावेळेस साधारण आम्ही 6 लोकांना त्यावेळेस ताब्यात घेतले. त्या 6 पैकी 5 पुरुष होते आणि 1 महिला होती. त्याच्यानंतर त्यांना क्राईम ब्रांच युनिट येथे आणले आणि त्यांची इंट्रोगेशन आम्ही सुरू केलं. त्याच्यानंतर आम्हाला दिसून आलं की ही अत्यंत मोठी टोळी आहे. त्यांनी Maharashtra, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश येथे देखील दरोडे टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे ही आंतरराज्य टोळी ला अटक करण्यामध्ये आमच्या पोलीस युनिट 3 ला यश मिळाले. त्यांची नावं अशी आहेत की मनीष उर्फ राजू चव्हाण, भाऊसाहेब गवळी, रवींद्र सिंग सोळंकी, सुखचैन पवार, मॉन्टी चव्हाण आणि अश्वनी चव्हाण. यापैकी 3 जण जे आहेत हे वैजापूर औरंगाबादचे आहेत आणि 3 जे आहेत ते गुना मध्य प्रदेश येथे राहणार आहेत. आणि ह्या सगळ्यांकडनं आम्ही ज्यावेळेस इंट्रोगेशन सुरू केलं त्यावेळेस आम्हाला निष्पन्न झाले की एक स्कॉर्पिओ गाडी, एक रिक्षा, त्याचसोबत घरफोडी करण्यासाठी जे साहित्य असतं लोखंडी कोयता, रॉड्स, कटावणी, मिरची पूड, पावडर, बॅटरी, दोरी असे सर्व साहित्य देखील आम्ही जप्त केले. या अनुषंगाने आपण virar पोलीस स्टेशन येथे CR number 13/2024 भादवी कलम 399, 402, 353, 332 तसंच आर्म्स ऍक्ट 425 सह आपण गुन्हा दाखल केला. गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला दिसून आले की यांनी आजपर्यंत इथे आपल्या या एरियामध्ये साधारणपणे 5 गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. त्यातले 2 अर्नाळ्याचे आहेत, मोठ्या घरफोड्या आहेत, रात्रीच्या घरफोडी आहेत. तसेच वाडा पालघर येथे एक घरफोडी केलेली आहे. गणेशपुरी येथे एक घरफोडीचे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबत घोटी नाशिक येथे देखील एक गुन्हा, असे 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यातला काही मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे. काही सोने चांदीचे जवळपास 10 लाखाचा मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे. व त्यासोबत जर आपण बघितलं की ह्यांच्या विरुद्ध जर गुन्हे बघितले तर या आरोपींच्या विरुद्ध जवळपास 6 मनीष चव्हाणच्या विरुद्ध 6 जुने गुन्हे आहेत. रवींद्र सोळंकी तसेच सुखचैन पवार त्यांच्या विरुद्ध 5-5 गुन्हे आहेत व त्यांच्या विरुद्ध मध्य प्रदेश येथे देखील 5-5 हजारचे इनाम असल्याचे आम्हाला समजून आलेले आहे. अशी आंतरराज्य टोळी आपण डिटेक्ट केलेली आहे. यांच्याकडनं इंट्रोगेशन मध्ये अजून आपल्याला 6 आरोपींची माहिती मिळाली. त्यांना आपली टीम सोलापूर येथे जाऊन त्या 6 लोकांना अटक करून त्यांना देखील अर्नाळा पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये आपण त्यांना ताब्यात देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने ही आंतरराज्यीय आणि यांच्या विरुद्ध मर्डर, घरफोडी, डेकॉइटी असे गंभीर गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत आणि अशा प्रकारे हे उघडकीस आणण्यामध्ये आमचे पोलीस निरीक्षक Badak, PSI Tailor, PSI Bhagwat त्याची संपूर्ण टीमला यश प्राप्त झालेलं आहे.
सर, यांचे मोडस कसे होते?
तर हे पारधी गँग आहे का?
बरोबर, पारधी गँग आहेत आणि यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की ते रात्रीच्या वेळेस हे स्कॉर्पिओ आणि ही रिक्षा वगैरे गाडीमध्ये ट्रॅव्हल करतात. त्याच्यानंतर रात्री कुठेतरी ते 12 वाजेपर्यंत त्या गाडीमध्येच थांबतात. पहिल्यांदा 2-3 दिवस रेकी वगैरे करतात. त्यानंतर ज्या घरामध्ये कोणी नाही आहे असं बघून मग रात्री 2 किंवा 3 नंतर मग ते घर फोडून कटावणी आणि बाकीच्या साहित्याने ते घर फोडतात आणि त्या पद्धतीने ते घरफोडी करून पळून जातात.
एक महाराष्ट्रातले नाही, मध्य प्रदेशमधले, गुजरातमधले आरोपी यांची ओळख कशी झाली? कशा प्रकारे यांनी हा प्लान रचला?
बेसिकली आपल्याला बाकीचे जे पुरावे आहेत त्याच्यावरनं आपल्याला कळून आलं आणि इंट्रोगेशन मध्ये देखील आपल्याला कळून आलं आणि यांच्या विरुद्ध बरेच गुन्हे असल्याचे पण आपल्याला तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले आहे.
गुन्ह्यात महिला आहे, मग अशा अजून किती महिला आहेत त्याच्यात?
सध्या तरी एक महिलेला आपण अश्विनी चव्हाण म्हणून आहे, ती पण पारधीच आहे, तर तिला देखील वय वर्ष 24 वर्ष आहे.
तर महिलांचं काय म्हणजे याच्यामध्ये?
रोल काय आहे?
आता त्या घरफोडीमध्ये हे पूर्ण यांची टोळी असायची. आता बऱ्याचशा ठिकाणी कसं असतं की बऱ्याच वेळेस त्यांना ज्यावेळेस घर मोकळं असतं किंवा बऱ्याच वेळेस असे काही 1-2 इन्सिडेंट्स आपल्या इथे नाही पण शहापूरमध्ये एक इन्सिडेंट झालेला आहे की तो दुबईचा हॉटेलर होता आणि त्यांना वाटलं की ते घर मोकळं आहे आणि त्यांनी घरफोडी केली आणि त्यावेळेस तो आत असल्यानंतर त्याचा मर्डर देखील या लोकांनी केलेला आहे. सो ही अशा पद्धतीने हे गुन्हे करतात.
पण.